आमदार राजेशभाऊ वानखेडे यांनी आमदार झाल्यावर कुठेही वेळ न घालवता लगेचच बैठक घेऊन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सज्ज झाले. आढावा बैठक घेऊन प्रशासनाला कडक सूचना व आदेश देत आपल्या कार्याची सुरुवात पहिल्याच आढावा बैठकीत दाखवून दिली. आता राजेशभाऊ वानखेडे यांच्या कार्यकाळात नक्कीच प्रशासनीय यंत्रणेवर अंकुश ठेवून जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक होणार असल्यामुळे आमदार राजेशभाऊ वानखेडे यांच्या आढावा बैठकीत अनेक प्रकरणाचा भांडाफोड झालेला आहे. आमदार महोदयांनी वेळीच ॲक्शन घेऊन भ्रष्टाचाराची वाळवी लागलेल्या मोर्शी तालुक्यातील तहसील विभागातील महसूल कर्मचारी तसेच कृषी विभाग, महावितरण विभाग, पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, पांदण रस्ते, घरकुलाचे प्रश्न, शेतकरी व शेतमजुरांचे, दिव्यांगांचे ज्वलंत प्रश्न अशा वेगवेगळ्या विभागातील कर्मचारी व अधिकारी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अनुकूल नसतात. त्यामुळे या विभागामध्ये अनेक जनतेची कामे प्रलंबित आहेत व होती. या कामाचा आढावा तात्काळ नाही लावल्यास पुढच्या वेळी कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई करणार असल्याचे आमदार आढावा बैठकीमध्ये उपस्थितांना बोलत होते. या सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची या आढावा बैठकीमध्ये आमदार वानखेडे यांनी चांगलीच कान उघडणी केली आहे. आणि तालुक्यातील अनेक गावात पाणी टंचाई समस्या आहे. तहसील कार्यालयातील अन्न पुरवठा विभागातील जो पैसे देतो त्याचे कामे होतात व जे लोक पैसे देत नाही त्याचे कामे होत नाही अशा तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. अशा एजंट प्रणाली तात्काळ बंद करून नागरिकांना न्याय द्यावा अशी अधिकाऱ्यांना तंबी दिली. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.